नमस्कार, Ayodhya's Kitchen मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज मी कैरीचे चटपटीत काप बनवणार आहे. नक्कीच तुम्हाला आवडतील. लगेच सुरुवात करूया. इथे मी एक कैरी घेतली आहे. ती कैरीचे आपल्याला काप करायचे आहेत. असं पुढचा देठ कट करून असे दोन काप केले. आता एक एक काप करून घेऊया. असे एवढे एवढे करून घ्यायचे काप आपल्याला. असे छोटे छोटे मध्ये काप करायचे, म्हणजे ह्याच्यात मसाला जाऊन मुरून छान लागतात ते भाकरीवर तोंडी लावायला. अशा म असे मध्ये मध्ये काप करून घ्यायचे. इथे मी थोडंसं मीठ घालून लसूण कुटून घेतला असा जाडसर. चवीपुरतं मीठ अजून थोडंसं घालणार आहोत आपण, पण ह्याच्यात पण मीठ घातलं आहे मी लसणामध्ये. हे घालून घेऊया आंब्याच्या फोडीवरती. आणि एक चमचा हळद घेतली, पाऊण चमचा, आणि हे तिखट चिमूटभर मिक्स करायचं हातानं छान. अशा प्रकारे माझे मसाला काप कैरीचे बनवून तयार आहेत. हे दोन तीन तास मुरले की एकदम छान जेवणाबरोबर तोंडी लावायला मस्त लागतात. नक्की तुम्ही एकदा करून बघा. आवडल्यास मला कमेंट करून सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.